नमस्कार. टूथपेस्टमधून एकदा पेस्ट बाहेर आली की ती पेस्ट पुन्हा आत ढकलणे जेवढे अवघड असते, त्याचप्रमाणे व्यक्तीचे वाढलेले पोट किंवा वाढलेले वजन कमी करणे हे तितकेच अवघड असते. परंतु आपल्या चरक आचार्यांनी आपल्या चरकसंहितेमधील सूत्रस्थानामधील दुसऱ्या अध्यायातील 25व्या श्लोकामध्ये एक कर्षणीय यवागू वर्णन केलेली आहे. कर्षणीय याचा अर्थ कर्षण करणारी किंवा फॅट्स कमी करणारी. तर त्या यवागूमध्ये ज्वारी, बाजरी आणि माका यांसारखी धान्य भाजून घ्यावीत आणि त्याचे कढण तयार करावे आणि हे कढण रात्री झोपताना मध टाकून, एक साधारणपणे 2 चमचे मध टाकून दररोज सेवन करावे. सकाळी राजाप्रमाणे जेवावे, दुपारी प्रधानाप्रमाणे जेवावे आणि रात्रीचे जेवण शून्याप्रमाणे जेवावे. याचा अर्थ रात्री जेवण करू नये. तसेच पाणी पिताना जेवणाच्या अगोदर पाणी प्यावे. जेवणाच्या मधोमध पाणी पिल्यामुळे वजन स्थिर राहते. जेवणानंतर पाणी पिल्यामुळे वजन वाढते, तर जेवणाच्या अगोदर पाणी प्यायल्यामुळे वजन कमी होण्यास निश्चितपणे मदत होत असते.